मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रमोद पोहरे सरचिटणीस विदर्भ एसटी कामगार संघटनाचे यांच्यावतीने शेगाव आगारांसमोर आमरण उपोषण सुरू. शेगाव राज्य परिवहन महामंडळ आगारातील महिला वाहक यांच्यावर अत्याचार करणारे आगार व्यवस्थापक गोविंदा जंजाळ तसेच अकोट आगारातील स्थानक प्रमुख यांच्यासह दोन कर्मचारी विनयभंगाचा गुन्हा दाखल असताना महिला वाघाची पिळवणूक करीत असताना विद्यमान उच्च न्यायालयाने आदेश दिल्यावरही बुलढाण्याच्या विभाग नियंत्रक शुभांगी शिरसाट तसेच महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी हे या आरोपीचा बचाव करीत आहेत, त्यांच्यावर खात्यात कारवाई करीत नाही, त्यांचेवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. तसेच शेगाव आगारातील चालक गजानन रामपुरी यांचेवर अठरा महिन्यांपासून पगार नसल्यामुळे उपासमारीची वेळ आगार व्यवस्थापक व विभाग नियंत्रक यांच्यामुळे आली आहे आणि आगारात बोगस अनफिट असताना काम करीत आहेत, नव्वद हजार पगार बसून घेत आहेत, उदरनिर्वाहासाठी त्यांच्या कुटुंबाची वाहतात होत आहे. अशा कर्मचाऱ्याला तात्काळ आगारात काम देण्यात यावे, अन्यथा जे बोगस कर्मचारी काम करीत आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी. विभाग नियंत्रक बुलढाणा शुभांगी शिरसाट यांनी जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रमोद पोहरे यांच्यासोबत बैठक घेऊन कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले, मात्र अद्याप कुठलीही कारवाई केलेली नाही. तसेच इतर आगारातील मागण्या प्रलंबित आहेत प्रलंबित आहेत त्याच्यावर आधारित व्यवस्थापक कारवाई करत नाही, विभाग नियंत्रण कारवाई करत नाही. यासाठी प्रमोद पोहरे सरचिटणीस विदर्भ एसटी कामगार संघटना यांनी शेगाव आगाराच्या समोर सहा मार्च दोन हजार पंचवीस पासून साखळी उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल विभाग नियंत्रक व आगार व्यवस्थापन यांनी घेत न घेतल्याने नाईलाज असतो अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे प्रमोद पोहरे यांनी आज आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून संध्याकाळी सव्वा पाच वाजतापासून शेगाव बस स्थानकासमोर डे मुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. मराठी समाचार चोवीस न्यूजसाठी आमीन शेख सहसंपादक.
शेगाव एस टी महामंडळ बस स्थानकासमोर बुलढाणा विभाग एस टी महामंडळ तसेच शेगाव आगार एस टी महामंडळ यांच्या अवैध धंद्याच्या विरुद्ध मी प्रमोद पोहरे विदर्भ एस टी कामगार संघटनेचा सरचिटणीस म्हणून गेल्या तीन दिवसापासून साखळी उपोषण करीत आहे आणि आज दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस पासून संध्याकाळी पाच वाजल्यापासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करीत आहे. एस टीच्या विभाग नियंत्रकांनी आज तीन दिवस झाले तरी उपोषण मंडपाला भेट दिली नाही, कुठलीच कारवाई केली नाही. यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे, शेगाव आगाराचे आगार व्यवस्थापक गोविंदा जंजाळ या नालायकासह याचे तीन साथीदार यांनी भर दिवसा ऑन ड्युटी एका वाहक महिलेवर हात टाकला, तिचा विनयभंग केला. अशा या नालायकावर, एस टीच्या मूर्ख कर्मचाऱ्यावर बुलढाणा जिल्ह्याचे विभाग नियंत्रक गेल्या चार महिन्यापासून कारवाई करत नाही. त्यांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिले, तक्रारी दिल्या, सदर पीडित वाहक महिला भेटली, तिने सुद्धा तक्रारी केल्या, परंतु या कर्मचाऱ्यांना, या नालायक आगार व्यवस्थापकाला त्या म्हणतात की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला सांभाळते. आणि शेगावला आल्या तर त्या आगार व्यवस्थापकाला त्याच्या गाडीत बसवतात समोर. आज मला त्या गोष्टीची महिला दिनाच्या निमित्त निषेध करावा वाटते का एका महिलावर अत्याचार होते आणि आज महिला दिवस साजरा होत असताना अशा महिलेच्या विरोधात एक महिला अधिकारी अशा नराधमांना, अशा नालायक कर्मचाऱ्यांना वाचवतात, त्यांच्यावर कारवाई करत नाही. या गोष्टीचा मी विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून निषेध करतो आणि विभाग नियंत्रकांना परत आव्हान देतो की तुम्ही जर या अधिकाऱ्यावर कारवाई करत नसाल तर दोन दिवसाच्या आत जर या अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई तुम्ही केली नाही, एका महिला कर्मचाऱ्यावर अत्याचार केल्याच्या संदर्भात आपल्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, ही मागणी मी दोन दिवसात करणार आहे. म्हणून आपल्याला माझं आव्हान आहे की अशी जी पीडित वाहक महिला आहे त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी तक्रार या गोविंदा जंजाळच्या विरोधात तुम्हाला दिलेल्या आहेत, अनेक तक्रारी झाल्या. आज राज्य सरकारमध्ये असं जर काम हे अधिकारी विभाग नियंत्रक करत असेल तर या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो आणि परत राज्य सरकारला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांना विनंती करतो की सरकारमध्ये जर असे विभाग नियंत्रक महिला असताना महिला कर्मचाऱ्याच्या विरोधात जर अन्याय दूर करत नसतील आणि अशा आरोपीचा त्या बचाव करत असतील तर यांच्यावर सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी मी विदर्भ संघटनेच्या माध्यमातून करतो आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून अठरा महिन्यापासून एका कर्मचाऱ्याला पगार नाही, काम नाही, आज तो आत्महत्या करण्याच्या मागे लागलेला आहे. उपोषणात चार दिवसापासून बसलेला होता, तर त्या नालायक लोकांनी यांना खोटं सांगून उपोषणातून उठून दिलं, कुठलीच कारवाई केली नाही. आणि आगारात, शेगाव आगारात पैसे घेऊन, हप्ते घेऊन ड्युट्या दिल्या जातात. चार कर्मचारी असे आहेत की ते ऑन ड्युटी आज अनफिट आहेत, तरी सुद्धा त्यांना हप्ते देऊन त्यांना काम दिले जाते. परंतु गजाननपुरी नावाचा चालक अठरा महिन्यापासून घरी आहे, आज ऑन ड्युटी तो कर्मचारी आहे, तरी सुद्धा ह्या आगार व्यवस्थापक त्याला काम देत नाही, पैसे मिळू देत नाही. त्याचं कुटुंब आज वाताहत होत आहे, मुलं शिकतायत तरी सुद्धा त्यांच्या मुलांना पैसे मिळत नाही. अठरा महिन्यापासून उपासमाराची वेळ आलेली आहे. ते कर्मचारी समोर आहे, हे माझ्यासोबत बसलेले ते कर्मचारी आहेत. अठरा महिन्यापासून यांना पगार नाही आणि ते उपोषणाला बसले होते. उपोषणाला बसले तर पोलीस निरीक्षक शेगाव शहर हे आले आणि त्यांना सांगितलं लेखी देतो तुम्हाला, उद्यापासून कामावर पाठवतो असं त्यांच्या समोर सांगितलं, तरी सुद्धा या कर्मचाऱ्यांना वापस पाठवलं.
विचार करा तुम्ही, अठरा महिन्यापासून ज्याला पगार मिळत नाही त्याच्या कुटुंबावर काय हे करत असेल. आणि आगार व्यवस्थापकावर फौजदारी गुन्हे दाखल आहे, विनयभंग आहे, तरी सुद्धा विभाग नियंत्रक शिर-, शुभांगी शिरसाट याच्यावर कारवाई करत नाहीत आणि सांगतात की तो अधिकारी आहे, मी त्याच्यावर कारवाई करू शकत नाही. तीन कर्मचारी त्याच्या अंडरला काम करतात. स्वारगेटला मोठं प्रकरण झालं, यांचं हे सेक्स स्कॅन्डल आहे. चार चार कर्मचारी एका महिलेच्या मागे लागतात, त्या वाहक महिलेला त्रास देतात. हा कोणता प्रकार आहे याचा खुलासा विभाग नियंत्रकांनी करावा. आणि ताबडतोब आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांनी आम्हाला लेखी दिलेलं आहे, त्रेचाळीस मागण्या लेखी दिल्या आहे, सात अधिकारी या सह्या आहे, तरी सुद्धा त्या कारवाई करत नाही. तर माझी त्यांना कडकडीत.